बॉसने घरातल्या सदस्यांना बेड वापरण्यास परवानगी दिलेली नाही आहे आणि त्यामुळे जो कोणी व्यक्ती सध्या बेडवर बसतोय किंवा झोपतोय त्यामुळे घरातल्या इतरांना भोगावं लागतंय. मागच्या वेळेला वर्षाताईंमुळे सगळ्या घरच्या सदस्यांना बेड मिळाला नव्हता. आता पुन्हा एकदा निकी बेडवर बसल्यामुळे घोळ झाला आहे आणि हा मुद्दा सूरजने पकडलाय. सूरज तिला म्हणाला की निक्की, तू बेडवर बसली होतीस की नाही? तर निक्की म्हणाली की नाही, मी फक्त अशीच टेकली होती. तर त्यावरती तो म्हणतोय की की तसं नाही आहे, तू नक्की बसलीच होतीस आणि तुझ्यामुळे आता सगळ्यांना भोगावं लागणार आहे. यामध्ये वर्षाताई आल्या आणि वर्षाताई पण म्हणाल्या की मी सुद्धा चुकून बसली होती, त्याच्यामुळे तू एवढा घोळ घातलास. आणि ते सगळं पुन्हा एकदा तेच म्हणायला लागल्या वर्षाताई की तंगडं वर करून बसलेलीस, हे तू बसलेलीस, बोलायची गरज नव्हती. यावरती निक्की म्हणाली की मला पुन्हा ते ट्रिगर करू नका, पुन्हा तुम्हाला ते ऐकायचं आहे का? तर यावरून वर्षाताई आणि निक्की या दोघींमध्ये जे काही वाद होत आहेत ते आता बघायला मिळणार आहेत. दुसरीकडे बघायला मिळतं की किचनमध्ये एक ड्रामा शिजतोय. किचनमध्ये निक्की, अरबाज आणि अंकिता आहे. तर किचनमध्ये ते तिघंजणं काहीतरी काम करतायत. यात अरबाज निक्कीला टोमॅटो कट करून देतोय. तिथे तो हार्ट शेपमध्ये टोमॅटो कट करतो. त्यानंतर अंकिता ते टोमॅटो घेते आणि त्यांना फोडणी देते. यावरती अरबाज अंकिताला म्हणतो की तू माझ्या हार्टला फोडणी दिलीस, तुला आवडत नाहीये हे माहिती आहे आम्हाला. यावरती अंकिता त्यांना एक्सप्लेनेशन देते की माझं असं काहीही म्हणणं नाहीये तुमच्याबद्दल. दुसऱ्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय की निक्की अंकिताला समजावते की काल जे काही टास्कमध्ये झालं ती माझी स्ट्रॅटर्जी होती, ते फक्त माझं टास्क पुरतं होतं, पर्सनली मला तुझ्याबद्दल काहीच नाही आहे. यावरती अंकिता म्हणते की तू जे दाखवलंस त्याच्यामुळे मला आठवलं की माझ्या घरच्यांनी मला काय सांगून पाठवलं आहे, तर मी माझी संस्कृती जपेन, तू तुझं बघ. तर यावरती असं एक्सप्लेनेशन अंकिता आणि निक्कीला दिलंय. तर असं काहीतरी आजच्या भागात बघायला मिळणार आहे. बरं, कालच्या टास्क दरम्यान तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय मत आहे? काल टास्कमध्ये ज्या प्रकारे दोन टीम विभागल्या गेल्या आहेत, निक्की, वैभव, अरबाज, जान्हवी या सगळ्यांच्याच टीमने अंकिता, वर्षाताई, योगिता या सगळ्या या तिघांना जे काही त्रासाहून सोडलं होतं याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी stay tune with Marathi Chaska.